नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी दत्त बावन्नीचे पाठ करणे आवश्यक आहे. काही संसारिक अडचणी असतील, पती पत्नीची सतत भांडणे होत असतील, मुलांशी पटत नाही, त्याचबरोबर नोकरी लागत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, आपले घराचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी घरामध्ये सतत भांडणे वादविवाद होत असतील, सासू सासऱ्यांशी पटत नसेल, मुले होत नसतील किंवा मुले व्यवस्थित वागत नसतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, अशी घरामध्ये कोणतीही अडचण असेल, कोणतेही आजारपण असेल तर ही सेवा तुम्ही जरूर करावी. या सेवेमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणारच. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. मनापासून व श्रद्धेने ही सेवा केली तर नक्कीच या सेवेचा अनुभव तुम्हाला येणार आहे. तर दत्त बावन्नीची ही सेवा कशी करावी, किती दिवस करावी आणि कधी करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. दत्त जयंती सप्ताहामध्ये बरेच जण गुरुचरित्र पारायण करतात. दत्त जयंती सप्ताहामध्ये दत्त तत्व हे अधिक पटीने कार्यरत असते, म्हणून या काळात गुरुचरित्र पारायणाला विशेष महत्त्व आहे. बऱ्याच जणांनी आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली असेल, पण ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी दत्त बावन्नी हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. खूपच प्रभावी सेवा म्हणजे दत्त बावन्नी. दत्त महाराजांची दत्त बावन्नी म्हणजे गुरुचरित्र वाचणे ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी दत्त बावन्नी ही गुरुचरित्राप्रमाणे आहे. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील एक एक ओवीप्रमाणे दत्त बावन्नीतील एक एक ओवी तयार केली आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण बा बावन्न अध्याय आहेत, त्याप्रमाणे दत्त बावन्नीमध्ये एकूण बावन्न ओव्या आहेत. गुरुचरित्रातील त्रेपन्नावा अध्याय हा अवतरणिका आहे. दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्रा जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व दत्त बावन्नीला देखील आहे. दत्त बावन्नी ही दत्तप्रिय स्तोत्र आहे. दत्त बावन्नीला दत्त चालिसा असेही म्हणतात. दत्त संप्रदायातील दत्त अवतारी योगी पुरुष वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबेस्वामी महाराज यांचे परमशिष्य रंगावधूत महाराज यांनी एकोणीसशे पस्तीस साली ही दत्त बावन्नी लिहिली. सिद्धनाथ महाराजांच्या मंदिरात माघ प्रतिपदेला दत्त बावन्नी लिहिली गेली आहे. दत्तस्तुतीपर अद्भुत असे स्तोत्र लिहिले गेले. सर्व मनोकामना पूर्ण करणारे असे हे दिव्य स्तोत्र आहे. अशा या दिव्य स्तोत्राचे अनुष्ठान कसे करावे तर आपण कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. आता मार्च महिन्यामध्ये देखील गुरुवारी तुम्ही या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. आपण सलग बावन्न गुरुवार आपण ही सेवा करायची आहे. तर आपण कोणत्याही गुरुवारी आपण बावन्न वेळा दत्त बावन्नी म्हणायची आहे. यासाठी आपल्याला पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. तर आपण आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. चौरंगावरती स्वच्छ कापड अंथरून त्यावर आपण दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी, धूप दीप अगरबत्ती लावावी आणि आपल्याला ही दत्त बावन्नी बावन्न वेळा म्हणायची आहे. एक वेळ दत्त बावन्नीच्या बावन्न ओव्या म्हणण्यासाठी चार ते पाच मिनिटे लागणार आहेत. तर आपण सुचिरभूत होऊन या सेवेला सुरुवात करू शकता.
तर यासाठी कोणतेही असे कडक नियम नाहीत. तर शुचिर्भूत होऊन धूप दीप अगरबत्ती लावून या सेवेला सुरुवात करू शकता. आपल्याला प्रत्येक गुरुवारी ही पूजा मांडणी करायची आहे आणि दत्त बावन्नी म्हणून झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे. आपण दत्त बावन्नीची सेवा करताना आपल्याला गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण सलग बावन्न आठवडे ही सेवा करायची आहे. जर आपल्याला काही अडचण आल्यास म्हणजे सुतक वगैरे आल्यास तर आपण त्या गुरुवारपुरती सेवा थांबवावी आणि परत पुढच्या गुरुवारपासून आपण सेवा करू शकता. महिला जर दत्त बावन्नीची सेवा करत असतील, त्यांना मासिक पाळी आली असेल एखाद्या गुरुवारी, तर आपण तो गुरुवार स्किप करू शकता आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण काहीच कारण नसताना आपण सेवा खंडित करू नये. काही कारणास्तव सेवा खंडित झाल्यास आपण पुन्हा नव्याने ही सेवा करावी. आपल्याला बरोबर बावन्न गुरुवार ही सेवा करायची आहे. दत्त बावन्नीची ही सेवा तुम्ही सकाळी म्हणू शकता किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेसही म्हणू शकता. यासाठी आपल्याला सकाळी पूजा मांडणी करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्ही सायंकाळच्या वेळीही दत्त बावन्नीचं स्तोत्र म्हणू शकता. रंगावधूत महाराजांनी दत्त बावन्नी ही गुजराती भाषेत लिहिली होती, तर त्याचे मराठी अनुवादही आहेत, ते ते तुम्ही वाचू शकता. दत्त बावन्नीला प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वरदहस्त आहे, त्यामुळे खूपच प्रभावी अशी ही सेवा आहे. लाख दुखों की एक दवा असे हे प्रासादिक स्तोत्र आहे. दुर्धर आजारावर बरे होण्यासाठी आणि आपले संसारिक अडचणी दूर करण्यासाठी दत्त बावन्नी स्तोत्र अतिशय प्रभावी आहे. प्रत्येकाने ही सेवा अवश्य करावी. दत्त जयंती सप्ताहामध्ये तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आपली ही बावन्न आठवड्यांची दत्त बावन्नीची सेवा पूर्ण झाल्यानंतर आपण कोणत्याही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन आपली ही सेवा समर्पित करावी आणि त्यांचे दर्शन घ्यावे. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.